विशेष महत्त्व प्राप्त करून देणारे जे आहेत पैलवान अशोक मामा पवार अण्णा, तर ह्याची पूर्णपणे पार्श्वभूमी काय आहे ते त्यांच्याकडून जर जाणून घेतलं तर अधिक औचित्याचं ठरेल. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या पार्श्वभूमीविषयी थोडक्यात जरा सांगा.
केडगाव नगरी म्हटलं तर पैलवानकीची खाण समजली जाते. त्यात म्हणजे वैभव असले तर कोतकर घराणे, हर्षवर्धन कोतकर हा जे आयोजक आहेत ते बी चांगले पैलवान होते आणि त्यांचे वडील महादेव अण्णा कोतकर हे खूप जुन्या काळचे 40 वर्षाचे नामांकित चांगले मोठे पैलवान होते. त्यांचे चिरंजीव पैलवान सुदर्शन कोतकर होणाऱ्या मागच्या महाराष्ट्र केसरीमध्ये सुदर्शन कोतकर हा महाराष्ट्रात तिसरा बसला होता. आणि आज रेणुका मातेला तुम्हाला सगळ्यांना साक्षात ठेवून सांगतो की सातवी माळ आहे, रेणुका मातेची यात्रा आहे. त्या निमित्ताने आज हा कुस्तीचं मैदान कोतकर घराणे आयोजित केलेलं आहे. तर आई जगदंबेला प्रार्थना करतो की सुदर्शन महादेव अण्णा कोतकर, हर्षवर्धन कोतकरचे यांचे छोटे बंधू यांनी केडगावकरांना आणि आमच्या नगर जिल्ह्याला महाराष्ट्राची गियादा आणून देतील अशी आई तुळजाभवानीच्यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आपण हे हार्दिक शुभेच्छा व्यक्त करूया त्यांच्यासाठी.